आज आपण कोबीची अजिबात तेलकट न होणारी कुरकुरीत खेकडा भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ज्यांना कोबी आवडत नाही त्यांनाही कोबीची भजी नक्कीच आवडतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण दोन कप कोबी वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम कोबी उभा पातळ चिरून स्वच्छ धुवून घेतलाय. यामध्ये घालूयात एक कप बेसन, दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे भजी कुरकुरीत बनतात. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे पावडर, तुम्ही अख्खे धणे वापरले तरी चालेल, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे. सोडा आपल्याला अगदी चिमूटभर घालायचा आहे. सोडा जर जास्ती पडला तर भजी खूप तेल पितात व तेलकट बनतात, तर ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. अर्धी वाटी पाणी घालून आता हे सगळे जिन्नस एकजीव करून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करूयात. यामध्ये आपल्याला खूप पाणी घालायचं नाहीये, कारण कोबीमध्ये नॅचरली पाणी असतं. यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास उभा पातळ चिरलेला कांदा किंवा किसलेली गाजर देखील घालू शकता. आपलं भजीचं मिश्रण तयार झालंय. आता भजी तळायला घेऊयात. त्यासाठी इथे आपण तेल कडकडीत गरम करून आच मध्यम ठेवली आहे. यामध्ये भजी सोडूयात. तर या भज्यांना गोल आकार द्यायचा नाहीये, तर आपण ज्याप्रमाणे खेकडा भजी सोडतो त्याप्रमाणेच हे भजी गरम तेलात सोडायचे. लक्षात ठेवा, मध्यम आचेवरच ही भजी आपल्याला तळायची आहेत. आच मोठी करायची नाहीये, नाहीतर भजी आतून कच्ची राहतात. तर यांना छान गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घेऊयात. खालची बाजू चांगली तळून झाली की याला पलटून घ्यायचे. ही भजी बनवायला अतिशय सोपी आहेत. नैवेद्याला कांदा भजी चालत नाही, त्यासाठी कोबीची भजी हा उत्तम पर्याय आहे. आपली भजी मस्त तळून झाली आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर रंग आलाय. याला लेयर्स देखील छान आली आहे. शिवाय अजिबात तेलकट झाली नाहीयेत. आपली खमंग कुरकुरीत कोबीची भजी तयार आहेत. प्लेटमध्ये काढूयात. अशाच प्रकारे उरलेली भजी तळून घ्यायची आहेत. तर भजी आपल्याला एक एक करून तेलामध्ये सोडायची आहेत. भजींना आकार द्यायचा नाहीये. अशा पद्धतीने सोडायची म्हणजे त्याला छान लेयर्स येतात. मध्यम आचेवरच भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. आच मोठी करायची नाहीये, नाहीतर भजी आतून कच्ची राहतात. खालची बाजू चांगली तळली गेली की याला पलटून घ्यायचंय. याला छान गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घेऊयात.
आपली ही भजी देखील छान तळून झाली आहेत, बाजूला काढूयात. ही भजी तुम्ही केचप किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागतात. मस्त वरून कुरकुरीत व आतून सॉफ्ट अशी ही अतिशय चविष्ट भजी बनतात, नक्की ट्राय करा. पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यात गरमागरम भजी व चहा मिळाला तर त्याची मजा काही वेगळीच असते. आज आपण राजस्थानी मिरची वडा बनवतो, ज्याला मिरची भजी असेही म्हणतात. खूप स्वादिष्ट आहेत, तुम्हाला व तुमच्या फॅमिलीला नक्कीच आवडतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. स्टफिंगसाठी इथे आपण दोन उकडलेले बटाटे घेतले, त्याला किसून घेऊयात. हवं तर तुम्ही मॅश देखील करून घेऊ शकता. यामध्ये मसाले घालूयात. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा बडीशेप पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हिंग, एक टेबलस्पून आले लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून याला व्यवस्थित मिक्स करूयात. आपलं स्टफिंग तयार आहे. आता इथे आपण नऊ ते दहा जाड मिरच्या घेतल्यात. यांना स्वच्छ धुवून पुसून मध्ये चिरून बिया काढून घेतल्यात. या मिरच्या तिखट नसतात. आता यामध्ये आपल्याला बटाट्याचे स्टफिंग अशा पद्धतीने भरून घ्यायचे आहे. यामध्ये स्टफिंग व्यवस्थित भरून घ्यायचे व एक्स्ट्राचं स्टफिंग काढून टाकायचे. याप्रमाणे सगळ्या मिरच्या तयार करून घ्यायच्यात. इथे आपण सगळ्या मिरच्यांमध्ये स्टफिंग भरून घेतलंय. आता बॅटर बनवूयात. त्यासाठी बाउलमध्ये एक कप बेसन म्हणजे शंभर ग्रॅम बेसन घालायचंय. यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, पाव चमचा सोडा घालून हे सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे छान मिक्स करून झाले. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मध्यमसर घट्ट पीठ भिजवून घ्यायचंय. आपल्याला पीठ थोडं थोडं पाणी घालूनच भिजवायचंय, म्हणजे यामध्ये गुठळ्या होत नाही व बॅटर देखील पातळ होत नाही. इथे तुम्ही पाहू शकता याप्रमाणे आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. आपण एक कप पाणी घेतले होते, त्यातले जवळपास पाऊण कप पाणी उरले आहे. आता भजी तळूयात. त्यासाठी इथे मी तेल कडकडीत गरम करून घेतलंय. एक मिरची घेऊन पिठात घोळून अशा प्रकारे कोट करून घेऊयात व ती गरम तेलात सोडूयात.
दुसरी मिरची देखील आपल्याला अशाच प्रकारे पिठात घोळून तेलात सोडायची आहे. तर इथे आपण एकाच वेळेस तीन मिरच्या गरम तेलात तळून घेतोय. मध्यम आचेवर या मिरच्यांना दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे. आच आपल्याला मोठी करायची नाहीये, नाहीतर या मिरच्या नीट शिजत नाहीत. मिरच्या छान गोल्डन ब्राऊन रंगावर तळून झाल्यात, प्लेटमध्ये काढूयात. सगळे भजी आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायचे. हे मिरचीचे भजी खूप मस्त बनतात, वरतून क्रिस्पी व आतून हलकेसे मऊ असे बनतात. या भजींना तुम्ही केचप, हिरवी चटणी किंवा तुमच्या आवडत्या चटणीसोबत सर्व करू शकता. आपले उरलेले मिरचीचे भजी देखील छान गोल्डन ब्राऊन रंगावर तळून झालेत, प्लेटमध्ये काढूयात. आपले मिरचीचे वडे तयार आहेत, गरमागरम सर्व करूयात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत.